शहाऐंशी साली ते सेवानिवृत्त झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी साली आम्ही लागलोय. माझा सुरुवातीचा पगार होता रोज फक्त तीस रुपये, म्हणजे महिन्याला नऊशे रुपये. प्रत्येकाने सांगितलं रावते साहेब काय करणार आहेत, काय करू शकतात. मित्रांनो, एसटीचा एक कर्मचारी म्हणून त्यांच्या ज्या भावना आहेत, कामगार सेने व्यतिरिक्त इतर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्या माहीत व्हाव्यात की आज आपला मसिहा, आज आपला करार, आज आपली होणारी वाढ कोण करणार आहेत, त्यांच्या बाबतीत स्पष्टच जाणून घ्या. मला वाटतं निर्भय साहेब, बर्गे साहेब होते चौदा एप्रिल आणि त्यावेळेला सर्व युनियनचे प्रतिनिधी, कोणीही व्यासपीठावर नव्हतं, सर्वजण समोर होते आणि व्यासपीठावर फक्त एसटीचे अधिकारी उपस्थित होते. आणि साहेबांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय त्यांच्या मनात आहे, एसटी कर्मचाऱ्याची प्रगती कशी होईल, एसटी कर्मचाऱ्याची नोकरी कशी सुरक्षित राहील, या बाबतीत ज्या भावना व्यक्त केल्या त्याला या साक्षीदार त्या युनियनचे सर्व प्रतिनिधी आहेत. मित्रांनो, आज कामगार संघटना एक असा अपप्रचार करते या व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या माध्यमातून की मला कुठल्या राजकीय पक्षावर टीका करायची नाहीये किंवा कुठल्या युनियनची स्पर्धाही करायची नाहीये. मी पहिले सांगितलंय की आम्ही सर्वप्रथम एसटीचे कर्मचारी आहोत. कामगार संघटनेने सामुदायिक रजेचे आंदोलन करण्याचं ठरवलं. यापूर्वी छाजेड साहेबांच्या इंटकनं पंचवीस टक्के वाढ ज्यांना पाहिजे त्यांनी संपामध्ये सामील व्हा किंवा एक मिसकॉल द्या, संपामध्ये सामील व्हा, असं भावनिक आव्हान कामगारांना केलं. आज पगारवाढ कुणाला नको आहे? कुणी असू दे, इंटकचा असू दे, मनसेचा असू दे, कास्ट्राईबचा असू दे, सेनेचा असू दे, प्रत्येकाला आर्थिक गरज, पगारवाढ हा विषय महत्वाचा असल्याने त्याच्यामध्ये सर्वच युनियनचे कर्मचारी, जेणेकरून नवीन लागलेले जे कर्मचारी आहेत जे फक्त सात ते आठ हजारावर काम करतात, आज सोलापूर ते पुणे, सोलापूर ते मुंबई किंवा सातारा कोल्हापूर मुंबई पन्नास प्रवाशाच्या प्राणाची जोखीम घेऊन जो चालक स्वतःच प्राण प्राणाची जोखीम घेऊन वाहतूक करतो, त्या पन्नास प्रवाशाला सुरक्षित पोहोचवतो, रात्रभर जागरण करतो. एक प्रवाशाचं तिकीट आज कमीत कमी पाचशे रुपये आहे, तर एक प्रवाशाच्या तिकिटा इतकी पगार त्या चालकाला आणि वाहकाला मिळत नाहीये. हे आमच्या संस्थेचं दुर्दैव आहे. म्हणून म्हणतोय, आर्थिक बाबीशी निगडीत सर्वांच्या भावना आहेत, म्हणून सर्वांनी त्या संपामध्ये सहभाग घेतला. आमच्याही काही लोकांनी विचारलं की आपण सत्ताधारी आहोत, संपात सहभागी व्हायचं का? पण त्यावेळेस दुर्दैवानं गनिमी कावा असा झाला, रातोरात एसटी बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावर आणि आगारातून जेथे बस बाहेर पडते त्या प्रवेशद्वारावर चाकातील हवा सोडून गाड्या लावण्यात आल्या आणि त्या गाड्या चाकात हवा नसलेल्या काढायची जोखीम जबाबदारी कोणी स्वीकारली नाही आणि तो संप यशस्वी झाला. शंभर टक्के संप यशस्वी झाला म्हणण्यापेक्षा सर्व कामगारांनी पंचवीस टक्के वेतनवाढ होणार आहे म्हणून त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. दुसऱ्या दिवशी साहेबांनी बोलवलं आणि हा संप बेकायदेशीर कसा आहे हे ज्या वेळेला संप करताना धमकावलं त्यावेळेला त्यांनी साष्टांग लोटांगण घालून बिनशर्त हा संप माघार घेतला आणि बाहेर आल्यानंतर वल्गना केल्या की पंचवीस टक्के वाढ साहेबांनी मंजूर करण्याचं आश्वासन दिलं. तेरा टक्के तर पूर्वीच्या करारात मिळालं होतं, उरले होते बारा टक्के. दोन दिवस संप झाला. औद्योगिक न्यायालयाच्या निर्देशानुसार ज्यांनी संप केलेला आहे त्या संपकरी कर्मचारी संघटनेकडून झालेलं संस्थेचं नुकसान भरून निघण्यासाठी एक दिवसाच्या रजेला सात दिवसाच्या पगारीची नुकसान भरपाई. लोकांच्या दोन दिवस रजा पडल्या, त्याच्यामध्ये संप करणारे सगळ्याच युनियनचे लोक होते, काही संपावर गेले होते, काही जणांच्या नाइलाजानं रजा पडल्या होत्या. जे लोक पुण्यात आले होते त्यांना त्यांच्या बस घेऊन जाण्यासाठी संधी नव्हती. आदल्या दिवशी ते कर्तव्यावर आले होते, पण संपाच्या दिवशी स्वतःच्या आगारातून स्वतःच्या विभागातून इतर ठिकाणी गेल्यामुळे ते अडकून पडले. मग अशाही लोकांना रजेमध्ये धरलं गेलं आणि काही विभागामध्ये विभाग नियंत्रकांनी कार्यालयीन आदेश काढले की दोन दिवसाच्या रजेला चौदा दिवसाचा पगार वसूल केला जाईल. माननीय रावते साहेबांनी घोषित केलं, एसटी कर्मचारी माझा आहे, एसटी कर्मचारी आर्थिक अडचणीत आहे, त्याला एक दिवसाला एकच दिवसाचा पगार कपात करा. एक दिवसाच्या बदल्यात जर सात दिवसाचा पगार कपात केला तर आणखी तो आर्थिक अडचणीत येईल. हा सर्व कामगाराच्या बाबतीत त्यांनी विचार केलाय. चौदा एप्रिलच्या कार्यक्रमामध्ये माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, सगळ्या ग्रुपवरती मोजकच रेकॉर्डिंग मी पाठवलेलं आहे. त्यांनी खात्रीशीर सांगितलं की मी शिवसेनेचा आमदार असलो, शिवसेनेचा परिवहन मंत्री असलो तरी मी अध्यक्ष म्हणून महामंडळाचा आहे, एसटी कर्मचारी सर्व माझे आहेत आणि मी एसटी कर्मचाऱ्यांचा आहे. यापुढं माझा कुठलाही वाहक कामावरून कमी केला जाणार नाही. त्याला शिक्षा कशी करायची हे आम्ही ठरवू, त्याच्या बाबतीत परिपत्रक काढू आणि सर्व अधिकाऱ्यांच्या समोर ह्या गोष्टी बोललेल्या आहेत. याला बर्गे साहेब साक्षीदार आहेत, निर्भवने साहेब साक्षीदार आहेत. आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं की मी हा विचार कर्मचाऱ्यासाठी किंवा त्या वाहकासाठी करत नाहीये, त्याच्या कुटुंबियासाठी करतोय. मी प्रथम एका मुलीचा पिता आहे, एका पत्नीचा पती आहे, एका मातेचा मुलगा आहे. जर एखाद्या वाहकाला दुर्दैवानं अपहाराची केस झाली आणि त्याला निलंबित केलं आणि त्या दरम्यान त्याच्या घरामध्ये जर लग्नाला आलेली मुलगी असेल, मुलगी शिकलेली आहे, सुंदर आहे, सगळं चांगलं आहे, आणि समोरच्या आलेले नातलग पाहुणे यांनी जर विचार केला त्याच्या बापाने एसटी चोरी केली म्हणून नोकरी केली. मित्रांनो, चुकून झालेल्या अपराध कारवाई प्रकरणी एखादा वाहक निलंबित झाला असेल आणि त्याचा परिणाम त्याच्या मुलीचा विवाह जमण्यावर जर होत असेल, त्याचा विचार रावते साहेबांनी केला आणि परिपत्रक तेवीस चोवीस ची घोषणा केली. आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बारा हजार कर्मचारी असे होते की जे रजेच्या कारणामुळं आणि अपराध कारवाईमुळं या सेवेपासून वंचित राहिले होते. कुटुंब सुरक्षा योजनेच्या नावाखाली ज्याचं वय पंचेचाळीसच्या आत आहे, जो शारीरिकदृष्ट्या पात्र आहे, अशा लोकांना त्यांनी कामावर घेतलं. दंडाची रक्कम भरून कोर्टामध्ये ज्यांची प्रकरणं आहेत ती माघार घेतल्यानंतर त्या लोकांना कामावर घेतलं. म्हणजे तुमच्या कुटुंबाला त्यांनी सुरक्षित केलं. एसटी कर्मचाऱ्याच्या बाबतीत इतका आत्मीयतेनं वागणारा परिवहन मंत्री ह्या माझ्या एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये मी अनुभवलेला नाही. इथं उपस्थित असणाऱ्या किती जणांना माहिती आहे की यापूर्वीच्या सरकारमध्ये परिवहन मंत्री कोण होते? मलाही माहित नव्हतं. माहिती घेतल्यानंतर कळलं की परिवहन खाते माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे होतं. आज प्रत्येक एसटी कर्मचाऱ्याला माहीत झालंय की महामंडळाचे अध्यक्ष रावते साहेब आहेत, परिवहन मंत्री रावते साहेब. प्रत्येकाच्या हृदयावर रावते साहेबांनी केलेल्या चांगल्या कामाचा परिणाम होऊन प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर निर्माण झालेला आहे. त्यांनी तुमचा विचार करताना फक्त वेतनवाढीचा विचार केला नाही, तुमचा सर्वांगीण विकास कसा होईल, तुमचे मुलं उच्च शिक्षण कसं घेतील, वैद्यकीय सेवेत कसं जातील, अभियांत्रिकी सेवेत कसं जातील, कमी शुल्कामध्ये त्यांचं शिक्षण कसं पूर्ण होईल, याच्याही पुढे जाऊन परवाच साहेबांनी एसटी कर्मचाऱ्यासाठी गृहसंकुलाची योजना जाहीर केलेली आहे. काही ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. बरेच ग्रामीण भागात राहणारे कर्मचारी चाळीस पन्नास किलोमीटर वरून येतात, ग्रामीण भागातून आपल्या डेपोला येतात, मग तिथून ड्युटीला जातात, ड्युटी संपल्यानंतर रात्री आपल्या घरी पोहोचू शकत नाहीत. मग यासाठी काय गरज आहे, तर निवाऱ्याची गरज आहे. म्हणून या गृहसंकुलची योजना साहेबांनी कार्यान्वित केलेली आहे. आता मागच्या एक वर्षापूर्वी नाशिकमध्ये मेळावा झाला. मित्रांनो, या सत्तर वर्षामध्ये या एसटीच्या इतिहासात सत्ताधारी म्हणून जो कोणी पक्ष असेल, ज्या राजकीय पक्षाची सत्ता असेल, परंतु त्यांनी सत्ता असताना जे केलं नाही आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून ज्याला मान्यता मिळाली, ज्याला एसटीची मक्तेदारी मिळाली, त्या कागदी बुजगावण्याने सुद्धा कामगारासाठी काहीही केलेलं नाहीये. आता बऱ्याच मार्गदर्शकांनी सांगितलं की ह्या सोळा वर्षाच्या चार करारात एसटी कामगाराच्या पदरात काय पडलं. पहिल्या कराराला सांगितलं एसटी नुकसानीत आहे, पगारवाढ देऊ शकत नाही, करारच केला नाही. पुढच्या करारामध्ये दोन वर्ष वाया घालवली. पहिल्या कराराची चार वर्ष, पुढच्या कराराची दोन वर्ष, सहा वर्षानंतर करार केला. हे आपण विसरलोय आणि नवीन कर्मचाऱ्यांना हे माहित नाहीये. आणि वाढ जी करून दिली ती तुटपुंजी, आताच सांगितलं सर्व मान्यवरांनी की फक्त साडेतीनशे रुपये आणि ती परत घेतली. नाशिकमध्ये जो मेळावा झाला त्याच दिवशी साहेबांनी सांगितलं की ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याला satava vetan aayog लागू होईल त्या सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर मी एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. की पगारवाढ किती टक्के आहे किंवा किती टक्के होईल, टक्केवारीची घोषणा साहेबांनी केलेली नाही. पण एकाच वाक्यात सांगितलं की सर्व एसटी कर्मचाऱ्यांना समाधानकारक, प्रत्येकाला त्या करारातून समाधान मिळालं असा करार मी करेन. यापूर्वी आतापर्यंत झालेल्या कामगार करारामध्ये आपल्याला सर्वात जास्त टक्केवारीची वेतनवाढ जर मिळाली, कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नका, सर्व युनियनचे प्रतिनिधी, तेरा युनियनचे कर्मचारी, तेरा युनियनचे प्रतिनिधी आपण इथं आहोत. आपण प्रथम सर्व एसटी कामगार आहोत, पण जे सत्य आहे ते लपत नाहीये, हे तुम्हाला सांगावं लागणार आहे. पूर्वी युती शासनाच्या काळामध्ये जो बहात्तर कोटीचा करार झाला आणि त्यावेळेला पंचवीस टक्के दरवाढ मिळाली, वेतनवाढ मिळाली, तितकी वेतनवाढ यानंतरच्या काळामध्ये अद्यापपर्यंत मिळालेली नाही. आज आपण सर्व कामगार एक आशा ठेवायला हरकत नाहीये, यापूर्वी झालेल्या वेतनवाढीपेक्षा आताच आमच्या भाऊने सांगितलं की कमीत कमी सोळा टक्के ते जास्तीत जास्त बावीस टक्के इथपर्यंत वेतन सुधार समितीनं शिफारस केल्यानुसार पगारवाढ व्हायला हरकत नाही. आता ह्या वेतन समिती सुधार समितीनं आपला अहवाल सादर केला आणि बाहेर सगळ्या अफवांना पीक फुटलं की दहा टक्के वाढ दिली, बारा टक्के वाढ दिली. त्या समितीनं ती वाढ सादर केली आहे, कळवली आहे, ती महामंडळानं किंवा महामंडळाच्या अध्यक्षानं किंवा इथं बसलेल्या कृती समितीनं मान्य केली आहे का?
ती सुचवलेली वाढ आपल्या कृती समितीनं आणि माननीय रावते साहेबांना मान्य केलेली नाही. जर यापूर्वी पंचवीस टक्के करवाढ दरवाढ झाली असेल, वेतनवाढ झाली असेल, तर नक्कीच मी आशा करतोय की ह्या वेळेला होणारी वेतनवाढ पंचवीस टक्क्याच्या पुढे नक्कीच असणार आहे. ते कदाचित तीस असेल, पस्तीस असेल, सदोतीस असेल आणि आपल्या सर्वांचं भाग्यच उजळलं तर बावन्न टक्क्याची मागणी दिली आहे. आणि आमच्या इथं बसलेले सर्व दीर्घ अनुभवी बैठकीमध्ये साहेबांना एसटी कर्मचाऱ्याची परिस्थिती इतर कामगार क्षेत्रातल्या कर्मचाऱ्याच्या परिस्थितीपेक्षा किती बिकट आहे हे पटवून दिल्यानंतर समाधानकारक वाढ साहेब करतील. नुकतंच आता साहेब म्हटले की कामगारांना कर्ज काढू नका. आज आम्हाला समाधानकारक पगार जर असता तर आपण कर्जबाजारी झालो असतो का? ह्या मिळणाऱ्या पगारीमध्ये आपला प्रपंच भागत नाही म्हणून नाईलाजानं आपण कर्ज काढतोय. काढलेलं कर्ज परत फेडण्यासाठी पुन्हा दुसरं कर्ज काढतोय. कर्ज काढू नये ह्या मताशी मी सहमत आहे, पण ही परिस्थिती जी निर्माण झाली, ही परिस्थिती तुमच्यावर जी निर्माण केली गेली केवळ ह्या मान्यता प्राप्त कागदी बुजगावण्याने केली. आज संपूर्ण विभागामध्ये, संपूर्ण आगारामध्ये त्यांचा त्रिसूत्री जो कार्यक्रम चालतो, मित्रांनो जेवणाची वेळ होऊन गेली, तुम्हाला भूक लागली असेल मान्य करतोय, पण आपली भेट पुन्हा पुन्हा होणार नाहीये. इथून पुढचे दिवस तुमचे आहेत. आज प्रत्येक आगारात, प्रत्येक विभागात ह्या मान्यता प्राप्त कामगार संघटनेतर्फे त्रिसूत्री कार्यक्रम जो राबवला जातोय तो म्हणजे रजा, ड्युटी अलोकेशन आणि दैनंदिन कामामध्ये पक्षपातीपणा. बरेचसे अधिकारी वेतन महामंडळाचं घेतात आणि चाकरी यांची करतात आणि ते कामगाराला वेठीस धरतात. आणि आज प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मनामध्ये या कामगार संघटनेच्या विरोधात प्रचंड चीड आहे, पण त्यांची पावती ते नाकारू शकत नाही. का? तर मला मिळणारी चांगली ड्युटी जाईल, मला चांगल्या ग्रुपमधून काढलं जाईल, माझी रजा मंजूर होणार नाही. आज मी जे बोलतोय हे अनुभवातून बोलतोय, माझ्यापर्यंत कामगाराकडून ज्या अडचणी पोहोचवल्या जातात त्याच्या आधारे बोलतोय. इथून तुम्ही गेल्यानंतर उद्यापासून ठरवा की माननीय रावते साहेबांनी, माननीय अध्यक्षांनी जे काय ह्या दोन वर्षात परिपत्रकं काढलेली आहेत की कंट्रोलरचं काम दर महिन्याला बदललं पाहिजे, तुमच्या आगारामध्ये ते होतंय का बघा. कुठलाही युनियन प्रतिनिधी किंवा कुठेही वाहक हा अलोकेशनच्या कामामध्ये कंट्रोलर म्हणून वापरला नाही पाहिजे. दर तीन वर्षाला ड्युटी अलोकेशनवाला बदलला पाहिजे, म्हणजे त्याची मक्तेदारी राहणार नाही.
ज्येष्ठतेप्रमाणे ग्रुपमध्ये समावेश असला पाहिजे. संघटनेकडून तुमची गळचेपी जिथं होती, जिथं तुमच्यावर अन्याय केला जातो, ह्या गोष्टीला तुम्ही जर बारकाईने लक्ष ठेवलं, त्यांच्या चुकांचा पुरावा गोळा केला आणि त्याच्या आधारे पुराव्यासह पत्रव्यवहार केला तर एक एक अधिकाऱ्याची बदली झाली, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली तर ते अधिकारी एसटीशी प्रामाणिक राहून तुमच्याशी प्रामाणिक राहतील आणि त्या संघटनेची बांधिलकी पत्करून त्यांची चाकरी करणार नाही. हे सगळं तुमच्या हातात आहे मित्रांनो. करार चांगला होईल, चांगला करू, वेळ कमी आहे. साहेबांनी काय केलंय ह्या दोन वर्षात हे सगळं तुम्ही जाणताय. अजूनही त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्या कृती समितीच्या प्रतिनिधीवर विश्वास ठेवा. करार अतिशय चांगला होईल, समाधानकारक होईल. वेळेचं भान ठेवून मी माझं मनोगत संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.